आणि तुम्ही धनगर मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत बोलताय. तुम्ही पुतना मावशीचं प्रेम आणू नका जरांगे पाटील. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा बोलवता धनी कोण? जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोण फूस लावतंय? मला वाटतंय आरक्षण विरोधी बाह्य शक्तींचं त्यांना खूप मोठं फिडिंग आहे. कारण जरांगे पाटलांना जे ओबीसीला मिळते ते आम्हाला पाहिजे अशी त्यांची एक आग्रह हक्काची मागणी असते. काय मिळालंय ओबीसीला जरांगे पाटील? तुम्ही म्हणता की वरबाडून खाल्लंय, आजपर्यंत आमच्या वाट्याचं खाल्लंय. अहो जरांगे पाटील, मी एक जबाबदारीनं तुम्हाला सांगतो की आजपर्यंत जेवढी महाराष्ट्राच्या हिताची बजेट झाली त्या बजेटमध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला 0.4, 0.5, 0.6% एवढंच, म्हणजे उनपुरे 1% सुद्धा बजेटरी तरतूद झाली नाही. तर मग या ओबीसीनी वरबाडून काय खाल्लं असेल बरं? जरांगे पाटील, तुम्ही म्हणताय की ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. अहो, ओबीसी आत्ता कुठंतरी गावचा सरपंच एखाद दुसरा होतोय, कुठंतरी पंचायत समितीचा, जिल्हा परिषदेचा आणि कुठंतरी कॉर्पोरेशन सेक्टरमध्ये कुठंतरी एखादा सदस्य होतोय. जरांगे पाटील, इथल्या कारखानदारीवर तुम्ही अजिबात बोलत नाही. तुम्ही इथल्या शिक्षण संस्थांच्या बाबतीत अजिबात बोलत नाही. जरांगे पाटील, तुम्ही इथल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांवरती अजिबात बोलत नाही. तुम्ही या महाराष्ट्रामधून निवडून जाणाऱ्या देशाच्या संसदेतल्या खासदारावरती, लोकप्रतिनिधीवर तुम्ही बोलत नाही. तुम्ही इथल्या क्लास 1 आणि सुपर क्लास 1 मध्ये आपलं किती ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन आहे यावरती तुम्ही बोलत नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टानं 400-500 पानाचं जजमेंट दिलंय, त्या जजमेंटवरती तुम्ही बोलत नाही. म्हणजे तुम्हाला येन केन प्रकारे झुंडशाहीच्या जोरावरती आरक्षण पाहिजे. आणि तुम्ही धनगर मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत बोलताय. तुम्ही पुतना मावशीचं प्रेम आणू नका जरांगे पाटील. तुम्हाला आमच्या ताटातलं, पर्टिक्युलरली मी धनगर समाजातून येतो, आमच्या ताटातलं आरक्षण आत्ता ताट हिसकावून तुम्ही घेताय. आम्हाला ताट द्या, नाहीतर हे बंद करून टाका. हा तुमचा मानभावी कावा आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामधला ओबीसी, VJNT, SBC इथून पुढच्या कालावधीमध्ये आमच्या न्याय हक्काची लढाई रस्त्यावरचीही लढेल, न्यायालयामधलीही लढेल. त्यामुळे जरांगे पाटील, तुम्ही खूप अज्ञान प्रकट करताय. अहो, महाराष्ट्राची ही एकोप्याची, पुरोगामी महाराष्ट्राची, फुलेशाहू आंबेडकरांची ही जी काही एक वीण आहे, ही इथं खूप मोठे नेते झाले. यशवंतराव चव्हाणांपासून ते आत्ताच्या नेत्यांपर्यंत, शरदचंद्रजी पवारांपर्यंत, या सगळ्या लोकांना या महाराष्ट्राचा एक पोत माहिती आहे, या महाराष्ट्राचं धोरण माहिती आहे. तुम्ही जर या ओबीसी, VJNT, SBCच्या या आरक्षणामध्ये आलात तर छोटे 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 समूह आहेत, हे समूह तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणार नाहीत. एकतर तुम्ही म्हणता की आमची लोकसंख्या जास्त आहे, आमची एवढं पर्सेंटेज आहे, आणि मग या लोकशाहीमध्ये जर इथं मताला किंमत असेल आणि डोक्यांना किंमत असेल तर तुम्ही या छोट्या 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 जात समूहांना तुम्ही कसं प्रतिनिधित्व देणार आहात? आणि मग ह्यांचा सामाजिक न्याय हक्क डावलणार आहात का? म्हणजे मग कॉन्स्टिट्यूशनचं, घटनेचं उल्लंघन करणार आहात का? कायद्याचं उल्लंघन करणार आहात का? एकदम फंबल पद्धतीची आजची पत्रकार परिषद होती. अज्ञान प्रकट करणारी त्यांची पत्रकार परिषद होती आणि ही करावी तेवढी कीव करावी असं वाटतं या पत्रकार परिषदेचं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.